नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवायचा आहे तो गुळंबा. त्यासाठी या कैऱ्या घेतल्या आहेत. मी सालं काढून घेतलेले आहे. ही पहा, कैरी पांढरी दिसेपर्यंत मी साल काढलेलं आहे. असं एवढं साल काढून घ्यायचं कैरीचं, म्हणजे आपला गुळंबा साखर आंबा दडदडीत होत नाही. ही पहा, मी इथे सालं काढून ठेवलेली आहे. आता ह्या कैऱ्या मी किसून घेते आणि तो किस कुकरला शिजवून घेते आणि मग बघूया गुळंबा. आपण कैरीची सालं काढून घेतली. त्या कैऱ्या पहा इथे किसून तयार झालेल्या आहेत. या गंजामध्ये मी हा कैरी किस ठेवला आहे. हा आता शिजवून घ्यायचा आहे. पाणी घालायचं नाही आहे, नुसताच ठेवायचा आहे कुकरला गंज आणि किस शिजवून घ्यायचा आहे. हे बाठे टाकून द्यायचे आहेत, नाहीतर हे बाठे उकळत्या पाण्यात घालायचे, हाताने असे कोळायचे की ह्याच्यापासून पन्ह बनतं. पण मी ते आत्ता बनवणार नाही आहे, मी हे टाकून देणार आहे. या कैरी किस बघा, या किसणीने मी किसून घेतला आहे. नमस्कार, आपण करत आहोत गुळंबा. त्यासाठी पहा, गूळ मी चिरून घेतला आहे. हा गूळ मी घेतला आहे दीड किलो आणि दोन किलो कैऱ्या आहेत, पण त्या चवीला थोड्या आंबट नाही आहेत, जराशा गोडसर आहेत. त्याच्यामुळे गुळंब्याला मी गूळ थोडा कमी घेतला आहे. ही पहा, आपण कैरी शिजवून घेतली आहे कुकरला. आता हा झटपट बनतो गुळंबा. आता आपण गुळाचा पाक करायला ठेवूया. या गुळामध्ये आपण एक थोडंसं पाणी घालून घेऊया. एक खायचे तीन चमचे मी पाणी घालून घेतलं आहे. आता गॅसवर हा गूळ ठेवूया, पहिले पाक करून घेऊया आणि मग ही शिजलेली कैरी म्हणजे शिजलेला कैरी किस त्याच्यात सोडून देऊया की आपला बनेल गुळंबा, झटपट तयार होणारा गुळंबा. चला तर मग आता आपण गुळाचा पाक करायला ठेवूया. हे पहा, आपण गूळ जो ठेवून घेतला आहे गॅसवर तो आता पातळ व्हायला लागलेला आहे. आता हा पूर्ण गूळ विरघळला की आपण ह्याच्यात एक चमचा तूप घालायचं आहे आणि मग कैरी घालायची. आपण या गुळामध्ये आता तूप घालून घ्यायचं आहे, साजूक तूप घालायचं आहे. आता आपण शिजलेला कैरी किस गुळामध्ये घालून घ्यायचा आहे.
हे पहा, आपण सर्व कैरी किस ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे आता या पद्धतीने उकळलं पाहिजे. एक दहा ते पंधरा मिनिटं हे असं उकळायला पाहिजे. इथे उभं नाही राहायचं असेल तर गॅस कमी करायचा आहे, नाहीतर मोठ्या गॅसवर थोडंसं आपला कालथा घालायचा आहे आणि हे असं हलवून घ्यायचं आहे. त्याचे कारण शिंतोडे उडतात, एवढं एक ध्यान द्या. आता हे घट्ट व्हायला लागेल. आपण कैरी किस घातल्यामुळे थोडंसं तुम्हाला आता पातळ दिसत आहे, पण आता हे घट्ट घट्ट होत राहील. अगदी घट्ट नाही करायचं आहे, अगदी पातळ पण नाही ठेवायचं आहे. आपल्या डोळ्याला दिसतं. आता तुम्हाला शेवट मी दाखवणारच आहे, पाहून घ्या मग कसा करायचा असतो गुळंबा. हा सोप्या पद्धतीचा गुळंबा तुम्हाला आता दाखवत आहे. झटपट तयार होतो, जास्ती वेळ लागत नाही, एकदम झटपट तयार होणारा गुळंबा आहे. आणि हा फ्रीजमध्येच राहतो, बाहेर तर राहत नाही, त्यामुळे ह्याला फ्रीजमध्येच ठेवावा लागतो. हे पहा, आपला गुळंबा आता होत आलेला आहे. अजून एक पाच मिनिटांमध्ये हा गुळंबा तयार होईल. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे, पण झाल्यावर घालायची आहे, आत्ता नाही घालायची आहे. आता एक पाच मिनिटांमध्ये हा गुळंबा तयार होईल. मग घालूया वेलची पावडर आणि मग गार व्हायची वाट बघूया आणि बरणीमध्ये भरून ठेवूया. गुळंबा साखर आंबा शक्यतो काचेच्या बरणीतच ठेवावा. लोणचं पण काचेच्या बरणीत ठेवायचं, प्लास्टिक शक्यतो वापरू नका. हे पहा, आता मी गॅस एकदम कमी केलेला आहे कारण ते खूप उडते. गॅस कमी केला तर इथे थांबायची जरूर पडत नाही. एक दोन मिनिटांनी आपण फक्त हे असं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, आपला गुळंबा आता तयार झालेला आहे. आता ह्याच्यात आपण वेलची पावडर घालून घेऊया आणि दोनच मिनटं गॅसवर ठेवून गॅस बंद करूया. हे पहा, वेलची पावडर तुम्हाला हवी असल्यास घालू शकताय. वेलची पावडर ह्याला लागतेच असं नाही, हा गुळंबा नुसताही छान लागतो. वेलची पावडर, केशर ह्याला काहीच घालावं लागत नाही. आता ह्याच्यात एक चिमूटभर मीठ घातलेलं नाही आहे मी, ते आता घालून घेणार आहे. हे पहा, एवढा घट्ट झालेला आहे. आता हा एवढाच ठेवायचा आहे, पण वेलची पावडर साखर सहित आहे, त्याच्यामुळे आपण हा दोन मिनटं अजून गॅसवर ठेवायचा आहे.
एक चिमूटभर मीठ मी घालून घेणार आहे. अगदी चिमूटच आहे. चिमूटभर मिठाने चव छान येते ह्याला. साखर आंबा गुळांबा मी चिमूटभर मीठ घालत असते. आता हा छान ढवळून घेऊया आणि गॅस बंद करूया. अशा प्रकारे बनला आहे आपला कैरीचा गुळंबा. हा पहा, एवढा घट्ट पाहिजे. आता अजून घट्ट करू नका, मग तो खूप घट्ट होईल. आता हाच जो गुळंबा तुम्हाला दिसत आहे, हा जेवढा पातळ आहे हा घट्ट होणार आहे. हा अळतो, हा असा राहणार नाही, थोडासा घट्ट होईल. आता मी गॅस बंद केलेला आहे, गॅस बंद करूया. हा पहा, असा बनला आहे आपला गुळंबा. ह्याचं माप तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. माप म्हणजे प्रमाण देण्यात येईल. आणि प्रमाण अगदी अचूक नाही झालं तरीसुद्धा, थोडंसं इकडे तिकडे झालं तरीसुद्धा तुमच्या अंदाजाने गुळंबा साखर आंबा एकदा तरी करून पहा. काय होईल, फार तर एकदा चुकेल. आणि तो झाल्यावर जर का तुम्हाला असं वाटलं की हा आंबट आहे तर तुम्ही ते परत गॅसवर मिश्रण ठेवून त्याच्यात साखर गूळ घालू शकताय. तेव्हा थोडंसं अंदाजाने करायचं. अंदाजाने केलं तरी पण पदार्थ खूप छान होतो. आता ह्याचं माप तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेलं आहे, पाहिजे तर मापाप्रमाणे तुम्ही करू शकताय. हे पहा, अशा प्रकारे बनला आहे आपला गुळंबा. हा गुळंबा जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा चटकदार पदार्थाबरोबर होणार आहे. चला तर मग परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.